महाराष्ट्राच्या लोकसंस्कृतीला लोकशाहिरांनी दिलेल्या योगदानात शाहीर विठ्ठल उमप यांचं नाव अग्रक्रमानं घेतलं जातं. समाज प्रबोधन आणि लोकशिक्षणाचा ध्यास घेत शाहिरी कलेला नवा आयाम देणाऱ्या या लोकशाहिरांच्या स्मरणार्थ दिला जाणारा मृदगंध पुरस्कार यंदा कोल्हापुरातील शिवशाहीर डॉक्टर राजू राऊत यांच्यासह अभिनेत्री रिंकू राजगुरू आणि ज्येष्ठ कलाकार जयवंत वाडकर यांना मुंबईत प्रदान करण्यात आला. महाराष्ट्राच्या लोककला परंपरेला नवे भान देणारं कैलासवासी शाहीर विठ्ठल उमप यांच्या स्मरणार्थ स्थापन झालेल्या फाउंडेशनतर्फे दरवर्षी कलाक्षेत्रातील मान्यवरांचा सन्मान करण्याचा उपक्रम राबवला जातो. मुंबईतील रवींद्र नाट्य मंदिर इथं आयोजित या सोहळ्यात यावर्षी कोल्हापूरचे शिवशाहीर डॉक्टर पुरुषोत्तम उर्फ राजू राऊत, अभिनेत्री रिंकू राजगुरू आणि ज्येष्ठ अभिनेते जयवंत वाडकर यांना मृदगंध पुरस्कार प्रदान करण्यात आला. राज्याचे सांस्कृतिक मंत्री डॉक्टर आशिष शेलार यांच्या हस्ते हा सन्मान करण्यात आला. कैलासवासी शाहीर विठ्ठल उमप यांच्या कलासाधनेसोबत काम केलेल्या कलाकारांना सन्मानित करण्याची संधी मिळते, ही अभिमानाची गोष्ट असल्याचे गौरवोद्गार मंत्री आशिष शेलार यांनी काढले. या कार्यक्रमाला शाहीर नंदेश उमप, उमप परिवार, सांस्कृतिक क्षेत्रातील मान्यवर आणि कलारसिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.